नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत तांदळाची खीर. यासाठी इथे मी एक 3 चमचे इंद्रायणीचा तांदूळ घेतलेला आहे. स्वच्छ धुवून यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. थोडेसे काजू आणि बदाम घेतलेले आहे, विलायची. आता आपण हे मिक्सरमधून थोडंसं जाडसर वाटून घेऊया. पूर्ण बारीक नाही वाटायचं आपल्याला, थोडंसं जाडसर ठेवायचं. हे अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे आपण. काजू आणि बदाम आपण कट करून घेऊया. आपले काजू आणि बदाम चिरून झालेले आहे. आता आपण खीर बनवायला घेऊया. गॅस चालू करून एक कढई तापायला ठेवली आपण. तूप घेऊया. तूप गरम झाले की यामध्ये आपण तांदूळ टाकून घेऊया. तांदूळ आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहे. तांदूळ असे तुपावर भाजल्यामुळं खिरीची चव छान लागते. आता यामध्ये काजू बदाम टाकून घ्या. आता यामध्ये आपण दूध घालून घेऊया. इथे गरम दूध घेतलेलं आहे मी अर्धा लिटर, ते टाकून घेऊया.
आपण याला आता एक 10 ते 12 मिनिटं आपण शिजवून घेऊया. अशा प्रकारे मऊ शिजलेला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी मी साखर घालत आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता साखर घातल्यानंतर पुन्हा आपल्याला एक 10 मिनिटाला शिजवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करूया. मिक्स करून घ्या. आपली खीर छान शिजलेली आहे. आपली खीर खाण्यासाठी तयार आहे. आवडली तर नक्की ट्राय करा.